संपणार आहे साडेसाती, वाढवा कर्माची व्याप्ती. आपले स्वप्न, आकांक्षा, आपल्या इच्छा हेच आपल्या जीवनाचे खरे संचालक असतात. त्यांच्या मागे चालत राहा, तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होतील आणि जीवनाचं सार्थक देखील होईल. ही बाब मकर राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मकर रास ही शनिदेवांची परिश्रमी रास मानल्या जाते. या महिन्याच्या शेवटी तुमची साडेसाती संपणार आहे. शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करणार आहेत. तृतीय हे उपचय स्थान शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. संपलेली साडेसाती आणि शनिदेवांचं आवडणारं स्थान या दोन्ही गोष्टी लक्षात घेतल्या असता मकर राशीसाठी अत्यंत सकारात्मक काळ निर्माण होईल असं आपण म्हणू शकतो. गेल्या काही काळात तुम्ही जी स्वप्न पाहिली असतील ती पूर्ण होतील, आकांक्षा पूर्ण होतील आणि तुम्ही आयुष्यात यशाच्या दिशेने मार्गक्रमण सुरू कराल. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध व प्रगल्भ होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे धनेश देखील आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते या महिन्यात तुमच्या धनस्थानात विराजमान आहेत. एकोणतीस मार्च रोजी ते राशी परिवर्तन करून तृतीय स्थानात प्रवेश करतील. धनवृद्धी होणं, धन प्राप्त होणं, कुटुंबात नातेवाईकांचं आगमन होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होतील असं आपण म्हणू शकतो. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात सर्व ग्रह एकत्रित झालेले आहेत.
म्हणजे महिन्याच्या सुरुवातीला राहू, बुध, शुक्र, नेपच्यून तिथे विराजमान असून रविदेव देखील चौदा मार्च रोजी तिथे पोहोचतील, तर शनिदेव एकोणतीस मार्च रोजी तिथे जातील. त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम कराल. त्यातून अशीही वेळ येईल की आता परिश्रम थांबवा आणि आराम करा असं कोणीतरी तुम्हाला सांगणं आवश्यक होऊन जाईल. एवढे परिश्रम तुम्ही या काळात करणार आहात. विशेष बाब म्हणजे हार्डवर्क सोबतच तुम्ही स्मार्टवर्क देखील करणार आहात, ज्यातून तुमची प्रगती घडून येईल. म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. सध्या मंगळदेवांचा प्रवास शत्रू राशीतून सुरू आहे, त्यामुळे या कालखंडात नवीन वास्तू किंवा वाहनाचा विचार करू नये. मात्र असलेली वास्तू तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. असं असलं तरी अचानक अनपेक्षितपणे घरातील वातावरण ढवळून निघेल. थोड्या वेळाने पुन्हा शांतता निर्माण होईल, मात्र यातून तुम्ही कुठेतरी अस्वस्थ व्हाल, त्याचा त्रास तुम्हाला होईल. म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी अत्यंत सकारात्मक कालखंड निर्माण झाला आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्ही कलेच्या क्षेत्रात असाल, मॅनेजमेंट क्षेत्रात असाल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल क्षेत्रात असाल तर तुम्हाला शैक्षणिक यश मोठ्या प्रमाणात प्राप्त होताना दिसत आहे. शिक्षणात उंची गाठणं, यश प्राप्त करणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. याशिवाय संतती सुख आणि संततीपासून प्राप्त होणारं सुख या दोन्ही गोष्टी देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग निर्माण होत आहे. त्यामुळे सर्व दृष्टीने हा कालखंड उत्तम आहे. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी हा काळ सकारात्मक म्हणता येईल. या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. हितशत्रू माघार घेतील, शत्रूंवर तुम्ही विजय प्राप्त कराल. मात्र ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल तरीही ते या महिन्यात न घेणं तुमच्यासाठी योग्य राहील, कारण अशा काळात घेतलेलं कर्ज दीर्घकाळ त्रासदायक ठरत असतं, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांना प्रचंड परिश्रम करावे लागतील. अर्थात त्यातून तुम्हाला यश मिळणार आहे, समाधान देखील प्राप्त होणार आहे. पैसा मिळेलच याची शाश्वती नाही, मात्र केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यातून लाभ अवश्य प्राप्त होतो. म्हणून तुम्ही परिश्रम करण्यात कमी पडू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास या काळात तुमचे पंचमेश उच्चीचे झालेले आहेत. पंचम या त्रिकोणाचा स्वामी अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. त्याचं उच्चीचं असणं हा अत्यंत मोठा शुभसंकेत मानला जातो. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे या महिन्यात तुमची साडेसाती संपणार आहे. एकोणतीस मार्च रोजी तुझी तुमची साडेसाती संपेल, त्याला आपण खूप मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. साडेसाती ही वाईटच असते असं नाही. आता तुमची साडेसाती संपणार आहे तेव्हा तुम्ही मागे वळून बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की या साडेसातीत अनेक पद्धतीने तुमची प्रगती झाली, यश मिळालं. मात्र शनिदेव आपली परीक्षा घेत असतात. त्या परीक्षेतून आपण तावून सुलाखून बाहेर निघालो की उत्तम कालखंड आपल्या वाट्याला येतो. तो उत्तम कालखंड एकोणतीस मार्चपासून तुमच्यासाठी सुरू होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात जाऊन उच्चीचे झालेले आहे. म्हणजे ज्याला आधुनिक काळात आपण स्मार्ट वर्क म्हणतो ते तुम्ही करणार आहात. सर्वांना सोबत घेऊन तुम्ही कर्म कराल, अनेकांचं सहकार्य प्राप्त होईल. तुम्ही सुद्धा अनेकांना सहकार्य कराल, त्यातून तुमची आणि तुमच्या सोबतच्या व्यक्तीची प्रगती साध्य करून घ्याल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता इतर सर्व बाबतीत तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक कालखंड असताना लाभाच्या बाबतीत मात्र थोडंसं जुळवून घ्यावं लागेल. खूप उत्तम लाभ तुम्हाला प्राप्त होणार नाही. लाभाचं प्रमाण सर्वसामान्य राहील असं असलं तरी परिश्रमाचं समाधान मिळेल, संतती सुख मिळेल, वास्तुसुख मिळेल किंवा अनेक बाबतीत तुम्ही यश संपादन कराल. केवळ आर्थिक बाबतीत तुम्हाला मर्यादित लाभ प्राप्त होईल ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या काळात संततीच्या कर्तृत्वासाठी मोठा खर्च करतील. काही खर्च शिक्षणावर होईल, जोडीदारावर देखील तुमचा खर्च होणार आहे, कारण मकर जातक हे स्वतःच्या कर्तव्यांना सतत प्राधान्य देत असतात. तुम्ही आई असाल तर तुम आईचं कर्तव्य, वडील असाल तर वडिलांचं कर्तव्य, संतती असाल तर संततीचं कर्तव्य पूर्ण करणार आहात. म्हणजे ज्या भूमिकेत तुम्ही असाल त्या भूमिकेतील आपलं कर्तव्य पूर्ण करणं हे तुम्हाला नेहमीच आवडतं. त्यासाठी योग्य खर्च, योग्य परिश्रम हे तुम्ही करतात, जो या काळात तुम्ही करणार आहात. म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे.
आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील सात, सोळा आणि सव्वीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर पाच, चौदा आणि चोवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहे. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात, आपल्याला शुभ फळं देतात. म्हणून या काळात योग्य कर्मासह दान देखील करा. त्यानुसार मकर राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही काळे तीळ, काळी मोहरी किंवा अळशीसारख्या काळ्या रंगाच्या वस्तूचं दान करू शकतात. विशेषतः चतुर्थ श्रेणीच्या कष्टकरी कर्मचाऱ्यांना या गोष्टीचं तुम्ही दान करायला हवं. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.